गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
इचलकरंजी गोसावी समाजाचा राजगुरूनगर घटनेच्या निषेधार्थ जनआक्रोश मोर्चा. पुणे जिल्ह्यातील राजगुरूनगर खेड येथे बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. एका बारमध्ये वेटर म्हणून काम करणाऱ्या परप्रांतीय अजय दासने याने गोसावी समाजातील कुटुंबातील दोन चिमुरड्या मुलींवर कार्तिकी वय वर्ष आठ व दुर्वा वय वर्ष नऊ अमानुष अत्याचार करून त्यांची हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या निर्दयी कृत्यात मुलींना प्लॅस्टिकच्या बॅरलमध्ये बुडवून मारण्यात आले. या प्रकरणामुळे स्थानिक जनतेत प्रचंड संताप उसळला असून आरोपींना तात्काळ अटक करून फ्लास फास्टट्रॅक न्यायालयात खटला चालू चालवून फाशीची कठोर शिक्षा देण्याची मागणी केली जात आहे. या संदर्भात इचलकरंजी शहर गोसावी समाजाच्या वतीने आज बुधवार दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता गांधी पुतळा ते प्रांत कार्यालय मोर्चा काढण्यात आला. यावेळी सर्वसामान्य नागरिकांच्या भावना केंद्र आणि राज्य सरकारपर्यंत पोहोचवण्याची विनंती करण्यात आली आहे. अशा घटनांवर कठोर कारवाई म्हणून न्याय मिळावा अशी सर्वसामान्य जनतेसह गोसावी समाजातील नागरिकांची अपेक्षा आहे. यावेळी इचलकरंजी शहर व परिसरातील गोसावी समाजाचे नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
अ, नमस्कार, मी अरुण संभाजीराव गोसावी. राजगुरुनगर पुणे या ठिकाणी आमच्या समाजाच्या चिमुकलीवर अत्याचार जो करण्यात आला, त्या आरोपीला अटक झाले आहे आणि त्याच्या निषेधात आज या ठिकाणी आम्ही गांधी पुतळा ते प्रांत कार्यालय असं मोर्चाचं नियोजन केलं आणि मोर्चा आम्ही आणलेला आहे. या ठिकाणी अतिशय शांततेने मोर्चा आणून प्रांतांना निवेदन देण्यात आलेलं आहे. यावेळी इचलकरंजी समा इचलकरंजी परिसरातील सर्व गोसावी समाज उपस्थित आहे. तरी मी प्रांतांना आणि शासनाला तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो, आजचा मोर्चा गांधी पुतळा ते प्रांत कार्यालय आलेला आहे. पुढचा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते प्रांत येईल. शांततेने गांधीजींच्या चरणाला अर्पण करून आम्ही या ठिकाणी आलो आहे. पुढच्या वेळी छत्रपतीच्या चरणाला अर्पण करूया.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.